विना औषध विना ऑपरेशन आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट. भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव शून्य तीन शून्य आठ पंचावन्न एकसष्ट.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमोर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, एम डी एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. पंद्रह अगस्त से पच्चीस अगस्त तक मिल रहा है यहाँ दस परसेंट डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं प्रसिद्ध नॅचरल थेरपिस्ट शार्दूल ससे यांचे मोहिते मळ्यामध्ये आरोग्यम पॉईंट सेंटर नावाचे विना औषध, विना दुष्परिणाम आणि विना ऑपरेशन सर्व आजारांवर उपचार करणारे सेंटर आहे. या सेंटरमध्ये सायटिका, मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, बीपी, मूळव्याध, मानसिक रोग, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलायसिस, पोटाचे आजार, ॲलर्जी, हातापायांना मुंग्या येणे, शुगर, संधिवात यासारख्या अनेक जुनाट आजारांवर सुद्धा नैसर्गिक पद्धतीने उपचार करून आजार मुळापासून बरे केले जातात. गांधीनगरमधील रहिवाशांना आजारातून मुक्त करण्याच्या उद्देशाने एक सुवर्णसंधी निर्माण करण्यात आली आहे. या सेंटरच्या वतीने शनिवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी गांधीनगर इथल्या मोहिते मळ्यातील सेंटरमध्ये सकाळी अकरा ते पाच या वेळेत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन शार्दूल ससे यांनी केले आहे. याबाबत अधिक माहिती हवी असल्यास भ्रमणध्वनी क्रमांक नऊशे पन्नास तीस पंच्याऐंशी पाचशे एकसष्ट या नंबरशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
माझं नाव आहे सुप्रिया सचिन पवार. मी सोलापूरमधून आली आहे. मला ॲक्च्युली पाठीचा आणि कमरेचा दोन्ही त्रास होते. ते आता मी पंधरा दिवस झालं इथं येऊन. पंधरा दिवसामध्ये माझा पूर्ण त्रास कमी झाला आहे. म्हणजे अंगावरती ह्याच्यापेक्षा जास्त सूज होती माझ्या, तीही थोडी म्हणजे कमी झालेली आहे. आणि बाकी म्हणजे कसं हे इथली जी ट्रीटमेंट आहे ती एकदम सोयीस्कर आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट थोडा वेळाने का असेना पण चांगला रिझल्ट आणि शंभर टक्के रिझल्ट मिळतो. विदाऊट मेडिसिन, विशेष म्हणजे विदाऊट मेडिसिन हा रिझल्ट मिळतो आपल्याला, जेणेकरून ह्याच्यामध्ये थोडेफार व्यायाम आणि जे मशिनरी वगैरे आहेत त्याच्याने आपल्याला चांगला फायदा फायदा मिळतो. शार्दूल शार्दूल सर एकदम छान ट्रीटमेंट देतात. तुम्ही पण एक एकदा नक्की भेट द्या आरोग्यम सेंटरला.
आपले नाव?
आर्या श्रीकांत करंदीकर. आम्ही कोयना कॉलनी गांधीनगर इथून आम्ही आलो. मला शुगरमुळे माझ्या डाव्या पायाला भरपूर प्रकारात मुंग्या येत होत्या.
किती दिवस झाले तुम्हाला इकडे येऊन?
पंधरा दिवस झाले.
अच्छा, त्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतं आहे आणि पन्नास टक्के गुणही आलेला आहे मला आणि अजून मी पंधरा दिवस ट्रीटमेंट घेणार आहे. ते सगळ्यांनी यावं ससे डॉक्टरांकडे आणि ट्रीटमेंट घ्यावी. मणक्याचा किंवा कुठल्या पाठीचा काही असेल, हाताचा, पायाचा काही कोणाला प्रॉब्लेम असतील तर येऊन इथे त्यांनी ते सॉल्व करून त्यांची ट्रीटमेंट घ्यावी. उत्तम प्रकारे सेवा देतात. मला तर त्यांनी या महिन्याभरात उत्तम प्रकारे सेवा दिलेली आहे, तेव्हा त्या दोघांचेही मी आभार मानते.
औषध आणि ऑपरेशनमुळे थकला आहात का? तर आता वेळ आली आहे नॅचरल हिलिंगची. यासाठी आम्ही एक नोव्हेंबरला शिबिर आयोजित करत आहोत आरोग्यम ॲक्युपॉईंट सेंटरमध्ये. पत्ता आहे गांधीनगर, मोहितेमळा, आरोग्यम ॲक्युपॉईंट सेंटर, जिथं आम्ही आयोजित केलं आहे ॲक्युप्रेशर आणि बोन सेटिंग याचे महत्त्व आणि आम्ही काय कोणत्या पद्धतीने ट्रीटमेंट देतो. ह्याची वेळ राहील सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच. आणि सुरू करूया आपण आपल्या आरोग्याचा नवा प्रवास.